पाच आवळे घ्यायचे, गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्यात. मी दोन फुलांचे पाकळ्या घेतल्या, ते बारीक किसून घ्यायचं आहे आवळ्याला. बारीक किसून घेतल्यानंतर आवळा आणि गुलाबाच्या पाकळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. एक वाटी साखर घ्यायची आहे, मोठी वाटी. दोन्ही मिक्स करायचं आहे.
रजत ऐसा लगता है कि सिर्फ क्लिंग कर रहा है या रजत की वजह से वो उसको क्लिंग कर रही है, तो वो समझ नहीं आ रहा, इसलिए क्लिंगी।
आव
अटेंशन सीकिंग, हर चीज में आपकी
किसून घेतलेला आवळा आणि साखर
बोलूं मैं करूं, एक छोटी सी बात आता ही है, वो अटेंशन सीकिंग कर रहा होता है। ओवर रिएक्शन तो होता ही है टास्क वास्क के अंदर, वो ओवर रिएक्शन कर देते हैं। अब तो खैर काफी बेटर हो गया उस चीज से। सेल्फ ऑब्सेशन है किसी ना किसी चीज को लेकर, वो तो रहता ही है हम लड़कों में। सेल्फ ऑब्सेस्ड होते हो आप, है ना, वो चीज भी मान रहे हो। अनरिलायबल इसलिए क्योंकि कई बार यू टर्न मार लेते हैं चीजों से कि ये मैंने बोला था, ये नहीं होता। हालांकि आप बहुत पहले से
नीट हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. कढईमध्ये टाकल्याच्यानंतर गॅस चालू करून बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती त्याला चांगलं शिजू द्यायचं आहे.
बारीक गॅस करायचा आहे.
हलवायचं आहे त्याला परत. हे एक प्रकारे jam, म्हणजे एक प्रकारचा jam असणार आहे आवळ्याचा.
झाकण ठेवूयात त्याच्यावर.
त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे.
आपण झाकण काढून बघूयात.
थोड्या वेळाने उघडून बघायचं आहे. तर त्याचंच पाणी सुटते, त्याच्यामध्येच बरोबर मिक्स होतं.
पूर्णपणे पाणी सुटतं त्याला, कारण की आवळा आहे.
आवळ्याला पाणी सुटतं.
पाणी सुटलं तर आपल्याला हे करून घ्यायचं, चांगलं आटून घ्यायचं त्याच्यामधलं पाणी.
पाण्याचा एक अंश पण राहू द्यायचा नाही आहे. आवळ्याचा आवळ्याच्या पाण्याचा एक पण अंश नाही राहू द्यायचा, म्हणजे ते खराब होणार नाही.
परत एकदा झाकण ठेवूयात, कारण की अजून झालं नाही आहे ते.
ते फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता
गॅस कमीच ठेवायचा आहे.
किंवा ते असंही राहील.
काढून बघूयात. आतमधून बघत राहायचंय,
तुम्ही नंतर हे शा शाळेत मुलांना डब्यामध्ये देऊ शकता.
खाली लागायची शक्यता असते कढईत.
हे बघा आता किती छान दिसत आहे. गुलाबाच्या पाकळ्यांचा कलर सुटला आहे.
अजून थोडंसं आपल्याला घट अजून थोडंसं याला घट्ट होऊ द्यायचं आहे.
विकत jam घेण्यापेक्षा असा बनवून दिलेला चांगला, म्हणजे एक प्रकारचा jam जॅमसारखा टेस्ट जॅमसारखी टेस्ट येईल.
तुम्ही एक चमचा विनेगर पण टाकू शकता, ॲपल विनेगर. परत झाकण ठेवून देऊयात, अजून झालं नाही आहे.
परत झाकून ठेवून देऊयात.
काढून बघूयात परत.
पाच पाच मिनिटाला उघडून बघते, कारण की कढईमध्ये ते खाली लागण्याची शक्यता असते.
हो, सो एम्मी खूपच छान आहे.
छान दिसते.
लहान मुलाला तुम्ही चपातीबरोबर किंवा डब्यामध्ये चपाती आणि हे सुद्धा दिलं किंवा ब्रेड आणि हे आवळ्याचं दिलं तुम्ही, खूप छान लागेल.
हलवून बघायचे. ते झाल्यानंतर साखरेच्या पाकाची एक तार अशी दिसेपर्यंत बघायचे हाताने की एक तार दिसते का, मग ते झालं आहे.
आवळ्याचा jam हे जॅमसारखं आहे.
हे लास्ट स्टेज एकदम छान पैकी मस्त झाले ते.